राधानगरी विधानसभा मतदारसंघात आमदार प्रकाश आबिटकर मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेत. त्यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांमुळे आणि मतदारसंघात जनतेशी असलेला थेट संपर्काचा फायदा त्यांना या निवडणुकीत झाला. तर माजी आमदार के. पी. पाटील आणि त्यांचे मेहुणे AY. Patil यांच्यातील वाद हे के. पी. पाटील यांच्या पराभवाचं कारण ठरलं.
राधानगरी मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर आणि महाविकास आघाडीचे माजी आमदार के. पी. पाटील यांच्यात लढत झाली. त्यामध्ये विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांनी एकतर्फी विजय मिळवला. त्यांनी 1,44,359 मतं घेतली आणि प्रचंड मताधिक्यानं ते विजयी झाले. गेल्या 10 वर्षात त्यांनी मतदारसंघात केलेली विकास कामं आणि जनतेशी असलेला थेट संपर्क याचा आबिटकर यांना चांगला फायदा झाला. तर लाडक्या बहिणींनीही आमदार आबिटकर यांना चांगली साथ दिली. दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार के. पी. पाटील आणि त्यांचे मेहुणे AY. Patil यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून दुफळी निर्माण झाली आहे. त्याचा फटका के. पी. पाटील यांना बसला. तसंच गेल्या 10 वर्षांमध्ये बिद्री परिसर सोडून मतदारसंघातील वाड्या वस्त्यांवर के. पी. पाटील यांचा फारसा संपर्क नव्हता. त्यातच महायुतीनं सरकारच्या कार्यकाळातील शेवटच्या महिन्यामध्ये घेतलेले जनकल्याणकारी निर्णय, विशेषतः 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपांची वीज माफी ही शेतकऱ्यांच्या दृष्टीनं वीज संजीवनी देणारी ठरली. तसंच वयोश्री योजनेमार्फत वयोवृद्धांना देण्यात आलेली मदत आणि समाजातील असंघटित घटकांसाठी महामंडळ स्थापन करण्याची घोषणा या सर्व गोष्टींचा फायदा प्रकाश आबिटकर यांना मिळालेल्या मताधिक्यामध्ये झाल्याचं दिसून आलं. आता सलग 2 पराभव झाल्यामुळं के. पी. पाटील यांचा गट नैराश्याच्या गर्तेत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं गटातील कार्यकर्त्यांना बांधून ठेवणं आणि राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी के. पी. पाटील यांना मोठा संघर्ष करावा लागणार आहे.